दिवेआगर हा पर्यटन स्थळ असल्यानं मुंबई, पुणे आणि इतर भागातून अनेक पर्यटक बोर्ली पंचतन ते दिवेआगर रस्त्यानं येत जात असतात. त्यामुळे येथील रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासोबतच अनेक जण मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असतात. अशात एक भीषण अपघात समोर आला आहे. कार चालकानं मद्यधुंद अवस्थेत कारनं रिक्षा धडकवली असून या भीषण अपघातामध्ये रिक्षाचा चेंदामेंदा झाला आहे.
रिक्षाचालक नदीम खान रिक्षा घेऊन दिवेआगर बोर्ली रस्त्यावर बोर्ली पंचतनच्या दिशेने येत होते, तर मयूर कोंडे यांच्या मालकीची गाडी घेऊन आकाश आमले हा भरधाव वेगाने आपल्या मित्रांसह दिवेआगरच्या दिशेने रस्त्याकडे दुर्लक्ष करून चुकीच्या दिशेने येऊन समोरील रिक्षाचालक नदीम खान यांच्यासह रिक्षाला जोरदार धडक देऊन सुमारे 50 मीटर अंतरावर खरचटत नेऊन मोठ्या झाडावर धडकून रिक्षा पलटी झाली. या अपघातानंतर लोकांनी मोठ्या प्रमाणात गोंधळ घातल्यामुळे बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. या धडकेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरीही रिक्षा चालक यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांच्या आदेशामुळे घटनास्थळी धाव घेतली आणि कार चालकाला आपल्या ताब्यात घेऊन जखमी रिक्षा चालकाला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. NTV news Marathi, Raigad.